बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपण जोडी बदलली आली आहे. आणि हे जे दिसते याच्यासोबत आधी दुसरं आणलं होतं, पण ते थोडंसं कामाला हे होतं, कच्चं होतं, तर त्यामुळं आपण ते बदललं. आता हे नवीन आणलं, हरण्यामध्ये आणलं, गावरानचेच हे बघू शकता तुम्ही. तर हे नेमकं दात केलेलं आहे त्यानं, तर कामाला मस्त आहे. उभा अवताला वगैरे चालायला मस्त. आणि सर्वात मेन गोष्ट मित्रांनो, जे खात्री असते समजा डिवण्याची वगैरे, ती शेतकऱ्याला ते समजा हे असते, कारण की शेतकऱ्याला डिवणार ढोर नाही ठेवता येत, कारण की सोडबांध करायला एकटा हे नसते, कारण की शेतकऱ्याच्या घरी कोणी ना कोणी दुसरं असते, तीन चार जणाला हे करावं लागते, सोडबांध करावं लागते गावाला गेलं किंवा दुसरं काम वगैरे असलं तर. त्यासाठी जनावर कोणते बिन गरीबच पाहिजेत. तर मित्रांनो आपल्याकडे ट्रॅक्टर पण आहे, तरी पण आपण बैलजोडी उठलेली, कारण की बैलाशिवाय शेती नाहीच. ट्रॅक्टर एक कसं आहे, होतेच कामं आपले, पण बैल पण हे दावणीला जरा असले की आखाडा पण छान दिसते थोडासा, आणि एक नाद पण आहे आपल्याला. नाहीतर घरचे बोलत होते की आता घेऊ नको बैल वगैरे, आता काही गरज नाही, हे पण नाही म्हणलं बैलजोडी घ्यायची. आणि शेताशी आपण प्रत्येक धुरा जे आपले समजा मोठमोठाले धुरे ठेवलेले आहेत, आपण बघू शकता तुम्ही, बैलांना चारण्यासाठी, फक्त बैला चारण्यासाठी विचार.